हाय फ्रेंड, माझं नाव प्रिया. माझं वय साठ वर्ष आहे. माझ्या जीवनात खूपच चढ उतार आले, पण मी कधीही खचले नाही. या उलट आलेल्या संकटांना सामोरे गेले आणि या वयापर्यंत अगदी फिट राहिले. एकेकाळी माझ्यासारखा थाट गावामध्ये कोणाचाच नव्हता, पण आज मला एकटीला राहण्याची वेळ आली आहे. गावातील सगळ्यात मोठा बंगला आमचा होता आणि यामध्ये मी अगदी राजाच्या राणीसारखं राहत असे. माझा नवरा मोठा कॉन्ट्रॅक्टर होता. तो अनेक कामे घेत होता. त्याच्या हाताखाली चारशे लोक असायचे. पुढे चालून आमची मुले व्यवस्थित शिकली नाही. त्यांची नजर फक्त आमच्या प्रॉपर्टीवर होती. काहीही करून आपण आपल्या वडिलाकडून प्रॉपर्टी घ्यायची आणि त्यापेक्षा आणि त्या त्यावर खूप मजा करायची, एवढाच विचार त्या दोघां मुलांनी केलेला होता. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तेव्हा त्यांच्या अगदी मनासारखं झालं. नवरा गेल्यावर दोन्ही मुलांनी दहा पंधरा दिवसात सर्व प्रॉपर्टी ताब्यात घेतली आणि मी आई असून देखील मला कोणताही आधार त्यांनी दिला नाही. मी राहत असलेल्या बंगलाही त्यांनी काही दिवसापूर्वी विक्रीला काढला होता, पण मी त्यांना त्यांच्याशी खूप संघर्ष केला. यामुळे त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. माझ्या नवऱ्याची सर्व प्रॉपर्टी त्यांनी मजा करण्यात घालवली होती. घरात बायका असूनही बाहेरच्या बायांचा त्यांना नाद लागलेला होता. यामुळे त्यांना पैसा पुरतच नव्हता. एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये खूप दिवसापासून मी एकटी राहत होते, पण मला आयुष्यभर साथ दिली त्या रामू नावाच्या नोकराने. माझा नवरा गेल्यापासून तो अगदी प्रामाणिकपणे माझ्याकडे काम करत होता. दोन वर्षापूर्वी त्याची बायकोही वारली होती. यामुळे त्याची मुलंही त्याला नीट सांभाळत नव्हती आणि यामुळेच तो माझ्याजवळ राहत असा राहत असायचा. तो खाऊन पिऊन त्याला तो दिवस काढायचा आणि माझ्या घरातील सर्व कामे चोखपणे पार पाडायचा. संकटाच्या काळात त्यानं मला खूप जीव लावला होता. तो मला खूप धीर द्यायचा आणि म्हणायचा, मालकीनबाई, काहीही घाबरू नका. तुमच्या मालकांनी चांगलं काम केलं होतं, पण मुलांनी पुढे मुलांना ते पुढं चालवता आलं नाही. शिवाय तुमची मुलं तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला एकटं पडू देणार नाही, असं तो सारखं मला म्हणायचा. यामुळे मीही त्याला विसरत नव्हते. मी जे जेवण बनवायचे अगदी तेच त्यास देत असे. काही दिवसांनी आमचं वय वाढलं होतं, पण आमच्यात खूपच जवळीक व एक भावनिक नातं निर्माण झालं होतं. खूप दिवसापासून त्याला त्याच्या बायकोचं ते सुख मिळत नव्हतं व मलाही माझा नवरा गेल्यापासून ते सुख मिळत नव्हतं. यामुळे मला एकट्या जीवाला कधीकधी वाटायचं, आपण रामूबरोबर ते काम केलं तर.
एके दिवशी रामू माझ्या बेडवर खूपच त्याला झोप लागली होती. तेव्हा मी त्याला हलवून उठवू लागले. तेव्हा तो झोपेचं सोंग घेऊन मला म्हणाला, मालकीनबाई, आज मी खूपच थकलो आहे. आज तुम्ही माझे पाय चेपून द्या. रोज तर मी तुमचे चेपतो आहे. तो असं म्हटल्यावर मी त्याचे पाय चेपू चेपून देऊ लागले. या वयातही माझा स्पर्श त्याला जसजसा होत होता तसा तसा त्याचा पोपट उड्या मारत होता. तो पाहून मलाही ती इच्छा करण्याची ओढ लागली होती. यामुळे मी त्याला म्हणाले, हे बघ रामू, तू आजपर्यंत मला सुखात ठेवलं आहेस. इथून पुढे मी तुला जे पाहिजे ते सुख देण्यासाठी तयार आहे. शेवटी वय कितीही झालं तरी सुख मिळणे खूप महत्त्वाचं आहे. तेव्हापासून रामू नोकर माझ्या एवढा जवळ आला की मला तो अगदी बायकोप्रमाणे वागू लागला. आमच्या दोघातील ते संबंध माझ्या मुलाला अजिबात माहीत नव्हते, कारण त्यांना वाटायचं रामू हा नोकर आहे आणि तो फक्त कामासाठी ठेवलेला आहे. रामूचे मुलंही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. यामुळे त्याच्या मुलांची भीती त्याला वाटत नव्हती. आपलं म्हातारं कुठेतरी पोट भरतंय असं त्यांना वाटायचं. या वयातही रामू मला एकही दिवस एकटं राहू देत नव्हता. तो दिवसरात्र माझ्यासोबत असायचा आणि माझी गरज ओळखून माझ्या इच्छा आकांक्षा तो पूर्ण करायचा. यामुळे मीही त्याला पाहिजे ते समाधान देत होते आणि या वयातही त्या गोष्टीचा खूप आनंद घेत होते. आमच्यातील जवळीक पाहून आमच्या भावकीतले काही लोक खूप चिडत होते. त्यांना वाटायचं म्हातारीने एकटं राहावं, या वयातील कशाला नोकर हवाय, एकटी राहिली तर तिचे पैसे वाचतील. पण त्यांना कुठे माहीत होतं की रामू माझ्याकडून पैसे घेतच नव्हता, फक्त मला ते सुख देत होता. त्यामुळे मी माझ्या जवळच्या लोकांकडे दुर्लक्ष करत होते आणि रामूला सोबत घेऊन राहत होते. काही दिवसांनी माझ्या नावावर असणाऱ्या बंगल्याचे कागदपत्र माझ्या मुलाने चोरून नेण्याचा प्रयत्न केला, पण रामूने त्यांच्याशी दोन हात केले आणि माझी बाजू भक्कमपणे मांडली. तेव्हा घराचे डॉक्युमेंट त्याने एका बँकेतील लॉकरमध्ये ठेवले होते. तो मला म्हणायचा, हे पहा मालकीनबाई, तुमची मुलं कोणत्याही थराला जाऊ शकतात, कदाचित तुम्हाला ते संपवूही शकतात. यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मी आहे तोपर्यंत तुमच्या अंगालाही कोणी हात लावणार नाही, असं तो मला म्हणाला होता. मी विचार करायचे, वय जसजसं वाढत चाललं होतं तसं तसं रामूच्या अंगात ताकद येत होती, मला आधार देण्यासाठी आणि ते सुख देण्यासाठी देखील. मुलापासून आपल्याला धोका आहे म्हणून मी रामूला कुठेही सोडत नव्हते. रामूचा उत्साह दिवसेंदिवस वाढत होता. यामुळे मलाही नवीन ऊर्जा भेटत होती.
काही वेळा मला तो रात्रीचं दोन दोन वेळा ते सुख देत होता. यामुळे मला तरुण असल्यासारखं वाटायचं. एके दिवशी माझी दोन्ही मुलं त्याला भांडायला आली. ती त्याला म्हणाली, तू इथे राहू नकोस, नाहीतर तुझी काही खैर नाही. यामुळे मी म्हणाले, अरे गरिबाला कशाला छळता? आता काय फक्त बंगला तुमच्या डोळ्यात सलतोय. शेवटी मी किती दिवस आहे याचा विचार करा. माझ्यानंतर तुम्ही ही संपत्ती विका, नाहीतर गहाण ठेवा. पण आहे तोपर्यंत मला समाधानाने जगू दे. मी तुम्हाला काहीही मागणार नाही. मी त्यांना असं बोलल्यावर ते रागाने निघून गेले आणि रामूला रामूला जवळ घेऊन म्हणाले, त्यांचं काही मनावर घेऊ नका, मी तुमच्यासाठी सक्षम आहे. अशा एका संकटांना आम्ही दोघे तोंड देत होतो आणि थकलेल्या जीवनातही समाधानी राहण्याचा प्रयत्न करत होतो.